बेसन छो करताना भजनार भजन वाच समजर बेसन नरे तो भजन करी भजन करेनी. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू तो विषय गोडू जीवाशी झाला.
वा
जसे जसे प्रकारे संत के जसे खाशील अन्न तसे होईल म्हणणं, जसे पेशील पाणी तशी बन, बनेल वाणी.
वा वा वा.
ईश्वर सिंह बापू को जे मेरे हेद में है, जो मेरे हेद में है वो वेदन में नहीं है.
भेद में है. वाह. वा वा वा.
और जो मेरे हेद में है वो मैं वो वेदन में नहीं है, और जो वेदन में है नहीं है वो मेरे भेदन में है.
वा वा. हा हा. शाबास.
मग पहले ती बुमडी मारू छु. एक फॅमिली डॉक्टर આપણો एक जर फॅमिली डॉक्टर घे तो पर આપણો विश्वास रच, वो पर આપણો विश्वास रच. मोठे ती तो बारक्या ताणी वो डॉक्टर कन आपण जावाचा, पण फॅमिली डॉक्टर कस जो जिंदगी माई जिंदगी माई सद्गुरु असो चाहे, सद्गुरु असो चाहे की ये जगेर माई तो जे ज्ञान म्हणजे वजाळो छ आणि अज्ञान म्हणजे अंधारो.
वा वा. हा शाबास.
ज्ञान म्हणजे वजाळो आणि अज्ञान म्हणजे अंधारो.
वजाव अंधारो.
वो एकच सद्गुरु असो रच की अज्ञाने अंधकारे माहिती ज्ञाने वजाळे लेजान छोडे वाळो सद्गुरु रच.
जरूर आहे. वा.
कारण मग पेले ती गुमडी मारू की सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी.
इतराचा लेखा कोण जाणे. जरूर.
हा बार भाकर गटा गायमई काही मजा कोणी वेगी.
हा.
मनक्यान कळजाळू, मनक्यान जर कळगो ही मनक्या देव छ, ही मनक्या जे सृष्टी तले पर देव छ.
वा. हा बरं.
तुकाराम महाराज एके जागे लखो, मी चौघाच्या खाली गेलो, चौघाला पुरून वापस आलो आणि मी देव पाहावयासी गेलो, माझा मीच देव झालो.
काही. वा वा. हा बर. माझा मीच देव झालो.
देव बने ताकद तमार माहिती, कलेक्टर बने ताकद तमार सियानु माहिती, बनाय बी ताकद तमार माहिती.
वा.
डीवायएसपी, I G, S P, काय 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 तहसीलदार, कलेक्टर, काय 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 बनायचं हक ताकद तमार माहिती.
वा. हावनी.
कारण सुंदर असो भजन अभितानी ह्यो आणि विषय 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 तो त्यांचा झाला नारायण. मग मन जास्त प्रमाणे बोलू वाटच, पण मन भिया के लागो एवढी जास्त प्रमाणे भजन चाले नाही बा. हमारी एवढी निस्ता कथा सार चालच, साकिनिया भजन चालच, पण हमारी एवढी असे भजन चालते रे नाही. करतानी स्वभाव पडगी, स्वभाव स्वभाव जसो पडजावच लाल चावले मन लागली अशी गोडी, पेले जीवा सोडी तैसे झाले तैसे.
लागली अशी. वा वा. झाले.
करण भजन को ईश्वर सिंह बापू कधीतरी जागे बेस जाव, ठाईच बसून करायची, ठाईच ठाईच बेस जाव आणि कधीतरी विचार करो, कधीतरी शोधन करो.
काही वा आवडी आनंद आळवावा आवनी
आप सेवा भाया काही आता बोलो किताब वाचू कोणी, पण सेवा भाया तीनशे दिशे सत्याऐंशी वर्षे अंग केला गो की बा मलकेर वात पलके नावात, मलकेर वात पलके नावाचं, दिल्ली वात गलीन दिसा जावाच. दिल्लीन टीव्ही चालती ती गलीन कोण देती, पण टीव्ही आज गलीन. मलकेर वात पलके म्हणजे मोबाईल मलके मावगे, मलकेम बी आवगे पलकेम बी आवगे.
आवगो हावनी
ये वाते हमार गोरमाटी पकडे कोणी, ये वाते अवंतर समाज पकडी.
वा
अब आता माहिती आपण केस का कोणी, पण गोरमाटी सेवा भाया के गोबा मलकेर वात पलकेर आवाज तो बस मोबाईल छ हा यात्रा हमने मालूम है गो. पण मोबाईल संशोधन करे वाळो कोण देव छ काय मनक्यात छ नाही हो, मनक्यात छ मोबाईल संशोधन करे वाळो मनक्यात.
छेनी मन क्या छ
पण वो सत्पुरुषेर वाते पकडे वाळो, सत्पुरुषेर एक तपेर बोल जपेर बोल आणि उतूर मुख्य माहिती जर मुखरारविंदे न विकरारविंदे तनयम गोविंदम वंदे असो बोल भारत पडगो तो उंदूर बोलेर बोलच येगो, बोल भारत पडगो उंदूर मोल येगो. कहा तो उंदूर तपेर बोलच जपेर बोलच जर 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 वेंतानी अनुष्ठान कर मेलेच आणि उंदूर तपेर बोले का भार पडगे हा बोल खरो वेशवाई रे खरो वेशवाई
रे.
अब वास्तविक दिखे तो सायन्स में एक ठिकाणी भाई मोबाईल शोध लगालो ग्राम बेल नामेरो कोर होता मेरे. अब ग्राम बेल नामेरो कोर होता मेरेच પછી हम बाबूलाल महाराज मुंडेर सांभळे बा, बाबूलाल महाराज के लागो कोणी भाटेगाव मल को भाटेगाव करे राम राम महाराज.
राम राम महाराज.
अब भाटेगाव करे मुंडेर सांभळे बा की मोबाईल शोध ग्राम बेल लगा मेलो छ आणि वो कोर के लागो सेवा बाहेर वात पकडी दो आणि वो सेवा बाहेर वाटे पर पीएचडी केलो. चलो ठीक છે मग बाबा भी बी आज आणि कारण सेवा बाहेर मुख्य बाहेर वात छ आपली नाही रे कोई केनी तरी बुद्धिबळ देवाळू उच. पिंड में रहता तो मरता नहीं कोई, ब्रह्मांड में रहता तो पकड़ पकड़ता कोई पकड़ लेता कोई, पिंड में रहता तो मरता नहीं कोई, और ब्रह्मांड में रहता तो पकड़ लेता कोई.
शाबास. वा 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 हा वा हा
मैं तो सबसे अलग न्यारा हूं. कसू काही कसू मैं तो सबसे अलग न्यारा हूं.
हम्म
पिंडी पिंड पिंड म्हणजे हाय गळेती हेट पिंडी आणि ब्रह्मांडी, पिंडी आणि ब्रह्मांडी, त्या पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी आणि त्यातूनही नऊ खंडी मी आली.
खाली असे
तर असे करून केवच काम उच करूच आसरो होरोज रकाडा आणि आसरो होरो जर रिय तो आपण कधीतरी गती छ नाही तो गतीन पडावार छी गतीन पडावार
हा वा जय.
लाडी लाडी राखुये बोला रे कुळा बोली आला रे मोठे मोठे झाडे पाले लाडी लाडी नाते बोला रे बोला रे बाय आधारे रो मोठे मोठे झाडे पान लढी लढी से बोल पण कुल बोली लढान सादळे अंधारे रो इचडो किडा खागे लकडान मोठे मोठे झाडेर पान पडगे झाडेर पान
कोण बोलिये लढान हा कीड खागे लकडान शाबास. पडे
अब આપણે देखते वातेच आज पाकिस्तान युद्ध आणि हिंदुस्थानी युद्ध આપણે देखते वातेच आतरा युद्ध लारती कतरा युद्ध वेते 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 आयच पण ती युद्ध महान इतिहास लखागेच आणि हाय तिसरो महायुद्ध ठामच हाय तिसरो महायुद्ध ठामच आणि सुरुवात वेगळीच करताना ईश्वर सिंह बापू केला गो राम भजो श्री राम रे काही दुनिया ती काम काही दुनिया ती
हावनी. वा. वेवाळ. हा बाय. काय
पण लढी कुळच भा लढी कुळच नेमका लढी म्हणजे दाबाल महाराज को लढी म्हणजेच कुडी येन साबणे ती धोळो येन शॅम्पू ती धोळो येन सोडा ती धोळो ही कुडी आंगाड्या डोकरी जको जामल हलावकच नुणी काही काढ जको नुणी वाळ नुणी वाळो हातून लटापर्यंत फेरलं कच तो लटा काळे भूर रकच
बाबा हावनी. कुडी हा ये सोडा ती धो ही कुडी वा वा हटेम जाव कस आणि माकी लाग जाव कस लारो डोकरी हो नी नुणी हटे
आणि खरोच मारदादी जामळ हालाय आणि मारदादी सोबत मग बारक्या सोबत हाटेन चले गो हाटेन चले गो जको मारदादी माते पर हानू मंगाळो भणभण करो मग दादी हाय काय छ हाय मंगाळो कधी तिच हानू छेनी बेटा केला गो परवाती जामण हलाई ती दही काढी ती केला गो लोणी वाळा हाती जामण माते भात घसली ती होती माकी बेसच केला खरो कतरा संस्कृत संस्कृत समाज कारण लढी लढी शे बोल रे कुळ बोली ना लढी लढी नसे बोल रे कुळ बोली बाबो अरे भाई अरे मोठे मोठे झाडे आंबा बोरा आपली बोरा बोरा चारोळी अबेरी ना फूट फुटोली बेलाली बोली ये कटाला लागी आरे गुळा बोली आला आधारे भाई आधारे मोठे मोठे झाडे ना पान आंबा बोरा आपली बोरा बोरा चारोळी धबेडी ना कूद फुटोली में ये गटला एक जण अंगार लागे वाच आंबात मोरच आंबली मोरच हाडू देखे तो ककेला पण मोरच पण आध्यात्मिक भजन छ आंबा मोर आंबली मोर मोरच तारोळी धबेडीन गुंत फुटो लिंबेन लिंबोळी लिंबे ना एक तर ये गटला अंगार लागे वाच कारण ये याडी की एक एक ठिकाणी पर संस्कृती वाद देखो आप जना बसानो तो संतेर प्रमाण ईश्वर सिंग बापूर भजन आणि याडी गाव माथे माहिती वाट ये काय के याडी धावलेम गाई आजू खवी
हा वा. हा चले गो माकी हटे मायरी दादी हा वा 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 हा. जरूर. वा हा. शाबास. शाबास. लिंबे लिंबोळी एकदम लागाव. हा वा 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 हवनी शाबास. आमली मोरा तारोळी लिंबोळी जरूर आहे. हा वा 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 हवनी काय की हा बा आजो मारे जे बाबले रे सोनिया से आंगले दरो श्यामेरी काटेरी कडको
हाई वात पुस्तकेम लाभी कोणी हाई वात गाथाम लाभी कोणी हाई वात अठारा पुराणेम लाभी कोणी पण ये बाई बापडी जन हिंदू पोळा फुटो अफगाणिस्तान येती राजस्थान राजस्थान येती पाकिस्तान पाकिस्तान येती सिंधू घाट सिंधू घाट येती कर्नाटक कर्नाटक येती तेलंगणा जन ये बाई बापडी वाया लगाव जन आजू खवी हानू का की भाव हानूच का की आजू खवी म्हणजे मनक्यारो शरीर जे छ हाय अर्ध नटेश्वरी अर्धांगिनी महादेव आणि अर्धांगिनी पार्वती मनक्यारो शरीर जे छ जमणो भाग महादेव रो छ आणि जकडो भाग पार्वती रो छ पण का की आजू खवी म्हणजे सूर्यनार खवी सूर्यनार खवी बाजू खवी म्हणजे चंद्रनार खवी आणि श्यामेरी भाटेरी धराऊ कडकच विजळी म्हणजे सुषमना नार खरी.
हा कोणी वा हा बा का किवी का कियानो वा अर्धनारी नट वा म्हणे क्या रोच वा चंद्रनाथ विजळी शाबास.
वो न ईश्वर सिंग बापू के लागो कबीरदास महाराज के लागो श्वास श्वास को सब सुमिरन करे श्वास को सुमिरन करे ना कोई जो आदमी श्वास के सुमिरन करे वो सबसे ऊंचा होय सबसे ऊंचा.
वाह शाबास. वो सबसे ऊंचा होय होय
करण ही लढी छ हाई कुणी छ ये शेरानो मतलब छिन महाराज मकोनी को संत को मी तर हे म्हणता कोटी ब्रह्म हत्याच केला होती शरीर तारो छ तू किस हाई मारो छ तू किस हाई मारो छ ये कतराई जतन लगाड्यो पण संत को दह मी दहे म्हणता मी दहे म्हणता कोटी ब्रह्म हत्या कोटी ब्रह्म
हा रे हा वा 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 हा हा वा छ जरूर है. कोटी हा
પછી શરીર બી તારો છે ની માયરો શ્વાસ બી તારો છે ની ડોળાઈ તાર છે ની કાન બી તાર છે ની બસ તારો છ કાઈ મને ક્યા તારો છ કાઈ તારો કાઈ છે ની तरी हा मात्रा ये बाई वागाचा करण भजन कच लाली लाली लासे
हा काहीच हा वा
मोठे मोठे झाडे पाणी पारो डुबे हारो गारे आणि धमी मग पाड करत ते सुलाद बोर ये मोठे मोठे झाडे थाऊ मामा चले गो, थाऊ मामा चले गो, आतरा लोको माहिती चले गो, पण जारो कोण गोच महाराज, कोण गोच?
वा चले गो. हा वा. हा. वा.
कुडी तो येतच, कुडी तो येतच, पण थाऊ मामा मायरो काही गोच?
हावनी यात हावनी काही
चैतन्य श्वास चले गोच, चैतन्य श्वास हाई श्वास फक्त चले गोच आणि श्वास रूपी पखेरू फक्त वडगोच आणि वो आज रामर छ, वो काटे तो कटायनी, तेले तळे तो तळायनी, पाणी भरे तो भरेनी.
वा. हा हा. वा वा वा. हा.